किरीट सोमय्या म्हणतात की येत्या 2 महिन्यात सर्व मशिदीवरील भोंगे उतरवणार.
तुम्हाला सांगू मी, मला सांगा, हे जे इथून तिथून जे बोलतायत, आतापर्यंत गेल्या 15 वर्ष बोलतायत, कुठे कोणत्या ठिकाणी एखाद्या मुस्लिमांचा नमाज बंद झालेला तुम्ही पाहिलेला आहे? एखाद्या मशिदीवरचा एखादा तरी भोंगा आतापर्यंत यांनी काढलेला आहे का? कुठे कुठला मुस्लिमांचा यांनी विरोध करतात, मुस्लिम आणि हिंदूचं राजकारण करतात, पण कुठली मस्जिद यांनी तोडली आहे? कोणत्या मस्जिदीवर यांनी भोंगा आहे? कुठे यांनी आवाज केलेला आहे? एखादा मुस्लिम आवाज यांनी कुठे थांबवलेला? प्रकार आहेत यांच्या धर्माच्या नावावर, मुस्लिमांचा द्वेष करण्याच्या नावावरती बोलायचं, राजकारण करायचं, हिंदू मतांचं ध्रुवीकरण करायचं, मलिदा खायचा. याच्या पलीकडं याला दुसरं काही म्हणायचं नाही. निव्वळ धुळपेक, निव्वळ ढोंगी ढोंगी राजकारण चाललेलं आहे, जे की भारताच्या संविधानाच्या चौकटीच्या विरुद्ध आहे. हे दोषी आहे ते.